70च रुपये आहेत माझे त्याच्यामध्ये.
हा, मग 50,000 कसं म्हणता?
मग पाकिट तर चोरलं कशाला होतं? काय करते?
काय नाही, मोबाईल बघत बसले होते आपलं. बोला ना.
काय नाही, मला काय करते काय नाही.
काय नाही, बसले होते, मोबाईल बोर व्हायला लागले. काय करावं मग?
असं आहे होय.
बोला ना.
ते मी गावात चाललो होतो.
कशाला?
ते माझं थोडं काम होतं.
कसलं?
होतं जरा एक जण पैसे थोडे जे हे करायला द्यायचे होते मला.
किती?
हम्म.
किती?
त्याला होय, त्याला पैसे किती द्यायचे होते?
हा.
त्याला 200-300 रुपये द्यायचे होते.
अच्छा, हा हा.
हम्म. पण ते सकाळ धरून मी पाकिट बघतो, ती माझं पाकिटच सापडा नाही.
या ना मग.
तुला दिसलं का?
हा, नाही हो, मी नाही बघितलं. मी कशाला तुमचं बघू बघू.
नाही. नाही, ते कपडे दुकाना वगैरे म्हणजे खिशात काही पैसे राहिले तर घेत असते तू.
नाही नाही, बघितलं असतं मी दिलं असतं ना तेव्हाच.
हम्म? त्याच्यामुळे मला वाटलं समजा घेतले घेतले असले तर.
नाही नाही सापडलं, नाही सापडलं असतं तर लगेच दिलं असतं ना.
नाही घेतले?
किती रुपये होते त्याच्यात?
50,000.
50,000. हा, धरा बरं, बघा किती येतं. 70 रुपये त्याच्यात, 70.
अयो, फक्त 70 आहेत होय.
हा, कशाचे 50,000?
असं होय.
हा.
70च रुपये आहेत माझे त्याच्यामध्ये.
हा, मग 50,000 कसं म्हणता?
मग पाकिट तर चोरलं कशाला होतं?
चोरलं होतं असं तुम्ही तर काय देत नाही पैसे, मग काय करायचं?
हा, मग आधी तुला म्हणलं म्या पाकिट समजा कुठे आहे माझं कुठे आहे, तुला सांगाय काय झालं?
नाही सांगितलं, मग काय झालं?
हम्म.
नाही सांगितलं.
मग आधीच सांगायचं ना पाकिट हे केलं म्हणून.
तुम्ही देता का मग मला खर्चायला? त्याला पैसे मला लागत नाहीत का?
मग खर्चाला पैसे लागते तुला कधी?
हा, कधी दिले तर?
आतापर्यंत कधी दिले नाही तुला? जेव्हा जेव्हा तुला पाहिजे त्यावेळेस दिलेच ना तुला पैसे. हा.
मनाने कधी दिलेत मागितले शिवाय?
हम्म.